नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आज आलो विहिरीवर, बघू शकता इकडं नवीन विहिरीवरती, कारण ह्या विहिरीचं जुनं काम तीन इंचचं केलेलं आहे मित्रांनो. ही खूप खूप बेजार करायला लागलेली विहीर, कारण आपलं कडं चार इंचाचं आहे आणि पहिलं तीन इंचाचं कडं, म्हणजेच एक इंच कमी आहे. तर त्याच्यावर पत्रा देखील म्हणजे बसणं झालं, तर फिटरला फिटिंगसुद्धा करता येणार लागले, कारण पत्रा खाली सरकून चालला आहे. कारण तीन इंची आणि चार इंचीमध्ये खूप असा डिस्टन्स राहतो आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला विहीर खांदायची असेल तर बघा आमच्याकडं कसं आम्ही टाकतो या पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या इलाक्यामधील कडं टाकणाऱ्या कामगाराकडून तुम्ही कडं टाकून घ्या. तर सविस्तर माहिती देतो, जेवढी आमच्यापर्यंत माहिती आहे, म्हणजेच आम्हाला जेवढी माहिती आहे त्या माहितीचं मी वितरीन, म्हणजे विस्तार तुमच्यापर्यंत व्हावा ह्यासाठी तुम्हाला माहिती देतो. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो. बघू शकता ही क्लिप आहे आणि ह्या क्लिपा बाहेरून टाकावं लागते. बघू शकता हे खाल्लं कडं तीन इंचाचं आहे, आपलं कडं चार इंचाचं. ही पोंगळी दिसते तुम्हाला मध्ये, ती चार इंचाची पोंगळी आपली आहे. आणि ही बघू शकता दहा एम एमचा गज वापरलेला उभा आणि मधल्या आठची सळई आहे मध्ये जी बांधलेली ती. तर बघू शकता मित्रांनो, या पद्धतीनं आम्ही विहिरीचं कामकाज करतात. आणि बघू शकता इकडे फिटर चालू आहे फिटिंग करण्यासाठी. आणि खाली बघू शकता ही जी खाल्ल्याकडला जी भीम किंवा जी आमच्या इकडं रिंग म्हणतो खाली बुडाची, तर ती रिंग व्यवस्थित टाकून घ्यावं लागते मित्रांनो. मागमोरी अंतर व्यवस्थित सोडावं लागतं. तर ही जुनं आहे, वीस एक वर्षाच्या आधीचं कडं असं सांगितलं आहे शेतकऱ्यानं. तर ह्या पद्धतीनं राहट पण टाकला मित्रांनो. तर ह्यापेक्षा थोडासा आकोड राहट लागतो, कारण आतमध्ये जास्त लांब गेलं तर हाताला घागर कळशी काही येत नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने इकडे पायऱ्या पण टाकलेल्या आहेत मित्रांनो. तर पायऱ्या पण तुम्ही टाकून घ्या. आणि बघू शकता हे राऊंड असा खसले गेलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं खसू नये त्यासाठी तुम्ही चार फुटाची साडेचार फुटाची सदर काढून घ्या, जेणेकरून तुमचं मोहरी एक दीड फुटाचं अंतर राहील आणि घेर व्यवस्थित घ्या जिथं सदर काढायची तिथं, कारण खालीवरी होऊ द्यायचं नाही, कारण मग नंतर हापकडे पडतात. बघू शकता इकडं पहिल्या कडं टाकताना देवाचे फोटो पण टाकलेले आहेत मध्ये, कारण देवाची फोटो टाकण्याची प्रथा असते, टाकतंय कोणी नाही कोणी, ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर असते, म्हणजे बरेच जण टाकतात आणि बरेच जण नाहीत पण टाकीत. बघू शकता ह्या पद्धतीनं आम्ही इकडं क्रशिंग पाईप आपला आठ इंची ह्या कड्याच्या मध्ये टाकलेला आहे, चार इंचीचा तुकडा घेऊन, कारण आपल्याला जी पाईपलाईन असते आपली बाहेर गेलेली आणि मोटरचा जी पाईप असतो तर ते पाईप बाहेर निघावं त्यासाठी ते क्रशिंग पाईप आपण टाकलेला आहे, बघू शकता मध्ये. तर त्याचा उपयोग ती आपलं मोटरचा पाईप बाहेर काढण्यासाठी होतं. बघू शकता ह्या गजाला आपण झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला तर हे दहाचा गज आहे उभा. आणि बघू शकता खाली पाणी पण आहे विहिरीमध्ये. तर ह्या पद्धतीने ह्या विहिरीचं कामकाज चालू आहे. आणि ही परिसर जर बघितला तुम्ही तर मित्रांनो एकदम असं म्हणजे माळरानासारखा परिसर आहे, इकडं झाडझुडपं जास्त नाहीत. आणि हे बघू शकता तुम्हाला पाईप जोडून दाखवतोय मी. आणि ही मधल्या जी सळ्या आहेत आडव्या तर त्या आठच्या आहेत आणि हे उभे गज दहाचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता ह्या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या कड्यामध्ये असा पाईप टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या जी मोटरचा पाईप आहे ती बाहेर काढण्यासाठी त्या तुकड्याची मदत होईल. मित्रांनो तर आमच्याकडं क्रशिंगचा पाईप टाकला जातो, तर तुमच्याकडं काय टाकलं जातं हे कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. तर मित्रांनो बघू शकता हे गज तुम्हाला तर मागं दाख म्हणजे सांगितलं की दहा इंची असा गज आहे. तर बघू आठचा जे आहे ती आतमध्ये कड्यामध्ये वापरली जाते, बांधी केली जाते मित्रांनो. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण टाकून घ्या आपल्या कड्यामध्ये व्यवस्थितरित्या आणि व्यवस्थित कडं भरा आणि व्यवस्थित आवळून घेत जा, जेणेकरून कडं फुगणार नाही, कारण ह्या क्लिपा खाली बुडामध्ये आवळावं लागतात आणि त्याच्यामुळं कडं फुगत नाही. आणि ही होती आजची माहिती. तर मित्रांनो माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओ.